श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्री रामरक्षा स्तोत्र. बुधकौशिक ऋषी वाल्मिकी यांनी रामरक्षा स्तोत्र लिहिले. तथापि पौराणिक मान्यतेनुसार असे मानले जाते की भगवान शिव वाल्मिकी ऋषींच्या स्वप्नात प्रकट झाले आणि त्यांनी रामरक्षा स्तोत्राचे पठण केले. वाल्मिकीजी पहाटे उठले आणि त्यांनी संपूर्ण रामरक्षा स्तोत्र लिहिले. देववाणी हा स्तोत्र संस्कृतमध्ये उपलब्ध आहे. शुभ परिणाम आणि भगवान रामाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रामस्तोत्र जप केला जातो. रामस्तोत्राचे यशस्वी पठण जातकाच्या जीवनातील विविध पैलूंमध्ये यश आणि समृद्धी आणते. मात्र कामानुसार त्यांच्या पद्धतीतही बदल दिसून येत आहेत. हे स्तोत्र 11 वेळा पठण करावे. श्री रामरक्षा स्तोत्राचे 11 वेळा पठण केल्यास त्याचा प्रभाव दिवसभर राहतो असेही सांगितले जाते. रामस्तोत्राचा सतत 45 दिवस पाठ केल्यास त्याचा प्रभाव दुप्पट होतो. नवरात्रीच्या काळात रामरक्षेचा जप अवश्य करावा. तथापि एखाद्याने आपला आत्मा आणि शरीर शुद्ध केले पाहिजे आणि त्याचे पठण सुरू करण्यापूर्वी भगवान रामाची स्तुती केली पाहिजे. तिचे ध्यान करा. श्री गणेशाय नमः. जपे विनियोगः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप्छन्दः, सीताशक्तिः, श्रीमान हनुमान किलकम्. श्री सीतारामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. अर्थ, या रामरक्षा स्तोत्रात बुधकौशिक हे मंत्रांचे ऋषी आहेत. सीता आणि रामचंद्र देवता आहेत. अनुष्टुप श्लोक आहे. सीता शक्ती आहे. श्री हनुमानजी किलक आहेत आणि श्री रामचंद्रजींच्या प्रसन्नतेसाठी जप केले जाते. अथ ध्यानम. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढ सीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरु जटामंडलम रामचंद्रम. अर्थ, ज्यांनी धनुष्यबाण धारण केले आहेत, बद्ध पद्मासन विराजित आहेत, पितांबर धारण केलेले आहेत, ज्यांचे प्रसन्न नयन नवीन कमळाशी स्पर्धा करतात आणि डाव्या बाजूला बसलेल्या श्री सीताजींच्या कमळाचे मुख आहेत, ते अजानुबाहू मेघश्याम नाना श्री रामचंद्रांजींचे ध्यान करतात. विविध अलंकाराने सजलेले आणि विशाल जटाजूटधारी श्री रामचंद्रजींचे ध्यान करा. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्. अर्थ, श्री रघुनाथजींचे चरित्र 100 कोटी विस्ताराचे आहे आणि त्यातील प्रत्येक अक्षर मानवाच्या महापापांचा नाश करणारे आहे. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतून धनुर्बाणपाणिं नक्तचराङ्कतं स्वलीलया जगत्रातु माविर्भूतिमजं विभुम्. रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. अर्थ, जो निळ्या कमळासारखा श्यामवर्ण आहे, कमळाचे नेत्र असलेला, केसांचा मुकुट धारण केलेला, हातात खड्ग, तुनीर, धनुष्य आणि बाण धारण केलेले, राक्षसांचा नाश करणारा आणि स्वतःच्या रक्षणासाठी स्वतःच्या लीलेतून अवतरलेले, जानकी आणि लक्ष्मणासह प्रभू रामाचे स्मरण करणाऱ्या या जगाने, जन्म नसलेल्या आणि सर्वव्यापी ज्ञानी माणसाने या सर्व शक्तिमान आणि पापाचा नाश करणाऱ्या रामरक्षा स्तोत्राचे पठन केले पाहिजे. राघव माझ्या मस्तकाचे आणि दशरथात्मज ललाटाचे रक्षण करो. कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रः प्रियः श्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. अर्थ, कौसल्यनंदन डोळ्यांचे रक्षण करतो, विश्वामित्र प्रिय कानांचे रक्षण करतो, यज्ञरक्षक गंधांच्या इंद्रियाचे रक्षण करतो आणि सौमित्री वत्सल मुखाचे रक्षण करतो. जिह्वा विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः.
माझ्या जिभेचा विद्यानिधी, माझ्या कंठाचा भरतवंदित, माझ्या खांद्याचा दिव्य युद्ध आणि भग्नेश कार्मुखः महादेवाजींचे धनुष्य तोडणारा माझ्या बाहूंचे रक्षण करो. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजितः मध्यं पातु स्वरध्वंसी नाभी जांबवदाश्रयः. हातांचा सीतापती, हृदयाचा जमदग्नजित परशुरामाचा विजेता, मध्यभागाचा स्वरध्वंसी खर नावाच्या राक्षसाचा नाश करणारा आणि जांबवदाश्रय जांबवनाचा आश्रय नाभीचे रक्षण करतो. सुग्रीवेशः कटी पातु संथिनी हनुमत्प्रभुः उरु रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः. सुग्रीवेश म्हणजे सुग्रीवांचा स्वामी कमरेचे रक्षण करो. शक्तीचे हनुमत प्रभू आणि राक्षसांचा नाश करणारे रघुश्रेष्ठ मांड्यांचे रक्षण करो. जानुनी सेतुकृत् पातु जंघे दशमुखान्तकः पादौ बिभीषणश्रितः पातु रामोऽखिलं वपुः. अर्थ, गुडघ्यांचे सेतुकृत, मांड्यांचे दशमुखांतक ज्याने रावणाचा वध केला, पायांचे बिभीषणश्री बिभीषणाला ऐश्वर बहाल करणारा आणि संपूर्ण शरीर श्रीरामाचे रक्षण करो. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत सच्चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत. जो पुण्यवान पुरुष रामबलाने भरलेला हा रक्षा पाठ करतो तो दीर्घायुषी, सुखी, पुत्र, विजयी आणि नम्रतेने पूर्ण होतो. पाताल भूतल व्योम चारण छद्मचारणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. जे प्राणी पाताळात, पृथ्वीत किंवा आकाशात भटकत असतात आणि छद्मवेश वेशात फिरत असतात त्यांना राम नामाचे रक्षण झालेला पुरुषही दिसत नाही. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर भुक्तिमुक्तिं च विन्दति. राम रामचंद्र रामचंद्र रामभद्र या नामाचे स्मरण केल्याने मनुष्य पापात गुंतत नाही आणि भोग व मोक्ष प्राप्त करतो. जगज्जैत्रकमंत्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कंठे धारयेत्तस्य करस्थः सर्वसिद्धयः. अर्थ, जो जग जिंकण्याचा एकमेव या स्तोत्राचा कंठात धारण करतो म्हणजे स्मरणात ठेवतो, सर्व सिद्धी त्याच्या हातात असतात.
वज्रपंजरनामेदं यो रामकवचं स्मरेत अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमंगलम. वज्रपंजर नावाच्या या रामकवचाचे स्मरण जो मनुष्य करतो त्याच्या आज्ञेचे कुठेही उल्लंघन होत नाही आणि त्याला सर्वत्र विजय व शुभ प्राप्त होते. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. ज्या प्रकारे श्री शंकरांनी रात्री स्वप्नात या रामरक्षेची आज्ञा केली होती त्याचप्रमाणे सकाळी उठल्यावर बुधकौशिकांनी लिहिली होती. आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिराम स्त्रीलोकानां रामः श्रीमान सनः प्रभू. जो कल्पवृक्षाच्या बागेसारखा आहे आणि सर्व अडथळ्यांचा नाश करणार आहे, जो तिन्ही लोकांमध्ये सर्वात सुंदर आहे, तोच राम आपला भगवान आहे. तरुणौ रूपसंपन्नौ सुकुमारो महाबलौ पुंडरीकविशालाक्षौ चिरकृष्णांजिनांबरौ फलमूलाशिनौ दातौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथसहितौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ. शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारौ त्रायेतां नो रघुत्तमो. जे तरुण, देखणा, कोमल, पराक्रमी, कमळासारखे मोठे नयन असलेले, चिरवस्त्र आणि कृष्ण मृगचर्मधारी, फळे व मुळे खाणारे, संन्यासी, ब्रह्मचारी, सर्व प्राणीमात्रांना आश्रय देणारे, सर्व धनुर्धाऱ्यांमध्ये श्रेष्ठ आहे, दानव कुळाचा नाश करणारे आहेत. रघुश्रेष्ठ दशरथ कुमार राम आणि लक्ष्मण हे दोन्ही भाऊ आमचे रक्षण करोत. आत्तसज्ज धनुष्या विसुपृषावक्षया शुगनिषङ्गसंगिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम. ज्यांनी सुव्यवस्थित धनुष्य धरले आहे, ज्यांनी बाणांचा स्पर्श केला आहे आणि ज्यांनी अक्षय बाण असलेले तुनीर घेतले आहे, ते माझे रक्षण करण्यासाठी मार्गात राम आणि लक्ष्मण नेहमी माझ्या पुढे जावोत.
सन्नद्धः कवची खड्गी चापबाणो धरो युवा गच्छ मनोरथान्नश्च रामः पातु सलक्षणः. प्रभू राम लक्ष्मणजींसोबत तरुण वयात सदैव तत्पर, हातात खड्ग घेऊन, धनुष्यबाण धरून पुढे कूच करून आमच्या इच्छांचे रक्षण करतो. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः. इत्येतानि जपते नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं संप्राप्नोति न संशयः. देव म्हणतात, राम दाशरथी शूर, लक्ष्मणानुचर, बली काकुत्स्थ पुरुषः पूर्ण, कौसल्येय रघुत्तम, वेदांतवेद्य यज्ञेश पुराण पुरुषोत्तम, जानकी वल्लभ श्रीमान आणि अपरामय पराक्रम या नामांचा दररोज जप करावा. माझ्या भक्ताला अश्वमेध यज्ञापेक्षा जास्त फळ मिळते यात शंका नाही. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिनो नरः. जे श्यामवर्ण, कमलनयन, पीतांबरधारी यांच्यासारख्या दिव्य नावांनी भगवान रामाची स्तुती करतात, जे संसार चक्रात पडत नाहीत. रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थकरुणार्णवगुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेंद्र सत्यसंध दशरथतनयं श्यामलं शांतमूर्तिं वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. लक्ष्मणजींचे पूर्वज, रघुकुलातील सर्वश्रेष्ठ सीताजींचे स्वामी, अतिशय सुंदर, काकुत्स्थ कुळाचे नंदन, करुणेचा सागर, ब्राह्मण भक्त, परधर्मीय राजराजेश्वर, सत्यवादी दशरथपुत्र, श्याम आणि शांतमूर्ती, सर्व जगात सुंदर मी रघुकुल तिलक राघव आणि रावणादी रावणाचे शत्रू रामाची पूजा करतो. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः.
राम, रामभद्र, रामचंद्र, विधात्री स्वरूप रघुनाथ भगवान सीतापती यांना नमस्कार असो. श्रीराम राम रघुनंदन राम राम. श्रीराम राम भरताग्रज राम राम. श्रीराम राम रणकर्कश राम राम. श्रीराम राम शरणं भव राम राम. हे रघुनंदन श्रीराम, हे भरताग्रज प्रभुराम, हे रणधीर प्रभुराम, तू माझा आश्रय. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि. श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि. श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि. श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. मी मनाने श्रीरामचंद्रांच्या चरणांचे स्मरण करतो. माझ्या वाणीने श्रीरामचंद्रांच्या चरणांचा जप करतो. श्रीरामचंद्रांच्या चरणी नतमस्तक होऊन श्रीरामचंद्रांच्या चरणांचा आश्रय घेतो. माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर्ज्ञानं जाने नैव जाने न जाने. राम माझी आई आहे, माझा पिता आहे, राम माझा स्वामी आहे आणि राम माझा मित्र आहे. दयाळू रामचंद्र हे माझे सर्वस्व आहेत. मी त्यांच्याशिवाय इतर कोणालाही ओळखत नाही. मला अजिबात माहिती नाही. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मज पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. मी रघुनाथजींची पूजा करतो. त्यांच्या उजवीकडे लक्ष्मणजी, डावीकडे जानकीजी आणि समोर हनुमानजी आहेत. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. सर्व जगात शोभणारे, रणांगणात धैर्यवान, कमलनयन रघुवंशवीर, करुणामूर्ती आणि करुणेचे भांडार असलेले श्री रामचंद्रजींचा मी आश्रय घेतो. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनासारखा आणि वाऱ्यासारखा वेग असणाऱ्या, सर्व इंद्रियांमध्ये श्रेष्ठ आणि बुद्धिमान असलेल्या रामाच्या दूताचा मी आश्रय घेतो. कुंजतं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मिकी कोकिलम. काव्यशाखेवर बसून मी वाल्मिकी रूपात कोलाहलाची पूजा करतो. गोड अक्षरांनी राम राम नामाचा जप करतो.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. आक्षेपांवर विजय मिळवणाऱ्या आणि सर्व प्रकारची संपत्ती प्रदान करणाऱ्या लोकाभिराम भगवान रामाला मी वारंवार नमस्कार करतो. भर्जनं भवबीजानां मर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम. राम रामची घोषणा करणारा, जो सर्व जगाचे बीज भाजणारा, ज्याला सर्व सुख संपत्ती मिळवणारा आणि जो यमदूतांना घाबरवतो. रामो राजमनिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेण विहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामानास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धरः. राजांमध्ये श्रेष्ठ श्रीरामचंद्रजींचा नेहमी विजय होतो. मी लक्ष्मीपती रामाची पूजा करते. मी रामचंद्रजींना नमस्कार करते, ज्यांनी संपूर्ण राक्षस सैन्याचा नाश केला. रामापेक्षा मोठा आश्रय नाही. मी त्या रामचंद्रांचा दास आहे. माझे मन सदैव रामात तल्लीन राहो. हे राम, तू माझे रक्षण करो. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. श्री महादेवजी पार्वतीजींना म्हणतात, हे सुमुखी, रामनाम हे विष्णू सहस्त्रनामाशी समतुल्य आहे. मी सदैव राम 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 या रामाच्या नावाने रमतो. श्री बुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णम्. अशा प्रकारे श्री बुधकौशिक मुनींनी रचलेले रामरक्षा स्तोत्र पूर्ण झाले. अर्थ आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम. श्री.